नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा.
काटोल तालुक्यातील जाम प्रकल्पाचे कालवे वितरण सुधारणा या कामासाठी नव्वद कोटी रुपयाचे भूमिपूजन आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते पारडसिंगा येथे एक मे रोजी करण्यात आले.
आपण या ठिकाणी एका कार्यकर्त्याला माझ्या रूपामध्ये त्या ठिकाणी संधी दिली आणि मी संकल्प केला होता की पहिले आपल्या अजेंड्यावर आपला शेतकरी राहणार आहे. शेतकऱ्याला दोन वेळचं पाणी मिळालं पाहिजे ही पहिली माझी त्या ठिकाणी प्रायोरिटी आहे आणि त्या प्रायोरिटीनुसार त्या ठिकाणी काम करण्याची सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक हा जो भाग आहे की गेल्या अठ्ठावीस वर्षापासून या भागामध्ये जो प्रकल्प झालेला होता त्याचा कॅनल अतिशय क्षतिग्रस्त परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी होता आणि त्याचं पाणी फक्त पंचेचाळीस टक्के शेतीला मिळत होतं आणि पंचावन्न टक्के पाणी हे नदी आणि नाल्यानं त्या ठिकाणी वाहत होतं. आणि पाण्याचं किती महत्व आहे हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून हे पाणी वाया जाणारं पाणी याला कुठंतरी आता ब्रेक लागला पाहिजे. याकरता त्या ठिकाणी नाबार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी ब्याण्णव कोटी रुपयाचा हा प्रकल्प मंजूर झालेला आहे. आणि आज जी परिस्थिती आपण त्या ठिकाणी पाहता, या प्रकल्पाचं काम झाल्यानंतर अतिशय सुंदर हा कालवा आपल्याला त्या ठिकाणी जाम प्रकल्पापासून तर त्या शेवटच्या टोकापर्यंत मेंढ्या आणि थडीपोनीच्या टोकापर्यंत आपल्याला चांगला झालेला त्या ठिकाणी दिसेल. आणि हा प्रकल्प फक्त मेन कॅनलच करून त्या ठिकाणी आम्ही थांबणार नाही आहे, तर याच्यामध्ये पाईपलाईनच्या द्वारे नंतर दुसरा प्रकल्प जो आहे जसा बारामतीकरांनी त्या ठिकाणी बारामतीला केला, दौंडला केला, त्याचा आता त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळालेली आहे शासनाकडून. त्याच धर्तीवर तो प्रकल्प या ठिकाणी व्हावा म्हणून आता दोनशे कोटी रुपये त्याच्यामध्ये खर्च करून आमच्या जाम प्रकल्प आणि चिखली प्रकल्प या दोन्ही प्रकल्पाचं पाणी हे पाईपलाईनच्या द्वारे शेतीला द्यायचं, म्हणजे जेणेकरून ते पाणी एक थेंबही त्या ठिकाणी वाया जाणार नाही. शेतकऱ्यांनी आपला वाल खोलायचा आणि शेतामध्ये पाणी घ्यायचं, अशा प्रकारचं हे दोन्ही प्रकल्पाचं स्वरूप आपल्याला लवकरच दोन वर्षाच्या कालखंडामध्ये पाहावयास मिळणार आहे. दुसरा आपला होता की माननीय मुख्यमंत्र्यांनी नळगंगा जलगंगा हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. त्या प्रकल्पाच्या माध्यमातून पाच जिल्ह्याला पाणी मिळणार होतं. आता सहावा जिल्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी समाविष्ट केलेला आहे आणि त्या सहाव्या जिल्ह्यामध्ये फक्त काटोल निर्वाचन क्षेत्राचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ते याकरता की आमची वॉटर लेवल खालती गेलेली आहे, ड्राय झोन मध्ये आमचा निर्वाचन क्षेत्र आहे आणि याकरता मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळावं त्याकरता या प्रकल्पाचं पाणी सुद्धा अमरावतीच्या मार्गाने जे जाणार आहे ते या निर्वाचन क्षेत्राच्या चारही सर्कलला, नरखेडच्या चारही सर्कलला मुबलक पाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि दोन वेळचं पाणी जर शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणे शेतकऱ्याला त्या ठिकाणी भटकंती जी आहे ती त्या ठिकाणी त्याची दूर होणार नाही. दुसरं, आमचं कन्हान बॅरेजचं पाणी त्या ठिकाणी आपल्याकडे यावं म्हणून सतराशे कोटी रुपयाचा प्रकल्प, त्याचे सगळे सर्वे झालेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जाहीरही केलेलं आहे की लवकरच हा या प्रकल्पाचं पाणी सावनेर मार्गे काटोलच्या नरखेड भागामध्ये त्या ठिकाणी आणून सावरगाव सर्कल, बेलोना सर्कल आणि असे तीन सर्कल त्या ठिकाणी तीन सर्कलला हे मुबलक पाणी त्या ठिकाणी देण्याचं काम पुढच्या काळामध्ये या सतराशे कोटीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. उद्योग आणायचा तर मग त्याला वीज लागते आणि वीज लागते तर त्या ठिकाणी आज जे काटोलला जे सबस्टेशन आहे आपलं, त्या सबस्टेशनच्या तीन पट मोठं त्या ठिकाणी आज आपल्याला सबस्टेशन महापारेषणच्या माध्यमातून पंचावन्न कोटी रुपये खर्च करून दोनशे वीस मेगावॅटचा विजेचा प्रकल्प आपल्याला आज त्या ठिकाणी त्या सबस्टेशनच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. ते याकरता आपण मंजूर केलेला आहे की उद्योग आणायचा तर मग वीज कुठून आणायची, आणि म्हणून पहिले वीज आणायची आणि मग उद्योग आणायचा, अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून मला सांगण्याकरता आनंद होतो की हा प्रकल्प आपल्याकडे येत नव्हता, तो नियमामध्ये बसत नव्हता, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रयत्नाने लवकरात लवकर तो प्रकल्प इथे आलाही. आज त्याचं भूमिपूजन झालं आणि येत्या जून महिन्यापर्यंत तो प्रकल्प पूर्ण होऊन विजेचा पुरा साठा तुम्हाला त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि आज जे लोड शेडिंग आणि त्या ठिकाणी जे डीपीएच मध्ये जे बिमारी आहे ती सुद्धा पुढच्या काळामध्ये जून महिन्यानंतर दूर होणार आहे आणि मुबलक वीज आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे पहिले शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि म्हणून हा संकल्प जो केलेला आहे त्याच्याकरता त्याला रस्ते चांगले असले पाहिजे, बांधणीचे रस्ते त्या ठिकाणी मोठे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. आणि एक वर्षाच्या आतमध्ये सगळ्या निर्वाचन क्षेत्रातील शेतकऱ्यांचे बांधणीचे रस्ते चांगले आपल्याला मजबूत करून शेतकऱ्याला आपला माल नेता येईल, आणता येईल, अशा प्रकारचं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करायचं आहे. निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या ठिकाणी की आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरता कुठेतरी तंत्रज्ञानाची गरज आहे. वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी कृषी विभागाची जी मंडळी आहे त्या ठिकाणी कमी पडत होती, म्हणून एक हॉर्टिकल्चर कॉलेजची त्या ठिकाणी मागणी केली होती. पंजाबराव कृषी विद्यापीठाने त्यांना मान्यता दिली, ते प्रकरण शासनाकडे गेलं आणि आमचे वित्तमंत्र्यांकडे ती फाईल त्या ठिकाणी अटकलेली होती. वित्तमंत्र्यांनी सांगितलं होतं की नवीन प्रकल्प कोणतेही घ्यायचे नाही, मी वित्तमंत्री महोदयांना विनंती केली तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांची मान्यता आणली तरच या प्रकल्पाला मान्यता मिळू शकते. मला सांगण्याकरता तुम्हाला या ठिकाणी आनंद होतो. मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, मला या प्रकल्पाची फार अत्यंत आवश्यकता आहे अशा प्रकारची विनंती केली. त्यांनी अजितदादांच्या नावानं त्या ठिकाणी लिहिलं की प्रिय अजितदादा, या प्रकल्पाला आपण त्वरित मान्यता देऊन माझ्या मान्यतेसाठी माझ्याकडे सादर करावं अशा प्रकारचा शेरा मारला आणि लवकरच आपल्याला काटोल येथे हार्टिकल्चर कॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन करण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी एक एक दालन त्या ठिकाणी उभं होणार आहे. अशा प्रकारे निर्वाचन क्षेत्रामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने जे कर्ज मतदानाच्या रूपाने आमच्या माझ्या पाठीवर टाकलेलं आहे ते निश्चितपणे येत्या काळामध्ये त्याची परतफेड कर्तृत्वाने करायची अशा प्रकारचा निश्चय या ठिकाणी केलेला आहे. अनेक योजना त्या ठिकाणी आहेत. आज आमचे पालकमंत्री महोदय या ठिकाणी एका कार्यक्रमाला आले, त्यांना सहा वाजतापासून तिकडे कामठी भागामध्ये मोठे कार्यक्रम त्यांना त्या ठिकाणी आहे, जे शासकीय धोरणात्मक निर्णय त्यांना त्या ठिकाणी घ्यायचे आहेत त्याचे कार्यक्रम त्यांनी ठरवलेले होते आणि म्हणून या कार्यक्रमाला ते या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यांनी आपल्याकरता सगळ्यांकरता त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम आता पूर्णत्वास तुम्ही नरसडे नरसडे साहेब आणि राजूजी हरदे सरोदे साहेब समीर उमप तुम्ही जाऊन हा कार्यक्रम पूर्ण करावा म्हणून आज मी तुमच्या समोर या ठिकाणी त्यांचा संदेश घेऊन या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून आपल्याला आश्वस्त करू इच्छितो या निर्वाचन क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रकल्प आपल्याला त्या ठिकाणी घेता घ्यायचे आहेत. मोठे पर्यटन क्षेत्र आहे, सगळ्या धर्माचे जातीचे जे पर्यटन क्षेत्र आहे त्यांनाही मोठा निधी आणून ते पर्यटन क्षेत्र आपल्याला चांगले करायचे आहे. याही क्षेत्राला आपण पारडसिंगाला एक मोठा काम आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. एकशे त्रेपन्न कोटी रुपयाचा प्रकल्प आपला आता केंद्र शासनाकडे सादर होणार आहे आणि त्याला लवकरच केंद्र शासन त्या ठिकाणी मंजुरी देऊन एक सतीधाम सागर, आपला जसा आनंद सागर आहे त्या धर्तीवर त्या ठिकाणी सतीधाम सागर या शंकरजीच्या मूर्तीच्या वरती आपल्याला सत्तावन्न एकरामध्ये तुम्हाला दीड वर्षामध्ये पाहावयास मिळणार आहे. त्याच्या माध्यमातून जे महाराष्ट्रातून जे लोक येतात या ठिकाणी त्यांची राहण्याची आणि सगळी व्यवस्था त्या ठिकाणी त्या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे. असेच प्रकल्प बाकीच्या ठिकाणी आमचे आपलं ठाकरे महाराजांचं संस्थान आहे चांदणी बर्डी किंवा मन्नाथेश्वर आहे आपलं, असे सगळे प्रकल्प त्या ठिकाणी काही कबीरांचे त्या ठिकाणी चांगले प्रकल्प या ठिकाणी आहेत. त्याही प्रकल्पांना राज्याची मंजुरी मिळून पर्यटनाच्या माध्यमातून तेही प्रकल्प चांगला करण्याचा संकल्प या ठिकाणी केला आहे. माझी फक्त सिंचन विभागाच्या अधिकारी बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, तर हे काम करत असताना काम क्वालिटीचं झालं पाहिजे आणि हे मुदतीच्या आत त्या ठिकाणी झालं तर त्याचा आनंद शेतकऱ्यांना लवकरात लवकर घेता येईल. त्याकरता सुद्धा आपण तितकी काळजी घ्यावी. यामध्ये निधीची कमतरता पडणार नाही. निधीची कुठं अडचण आली आपल्याला तर त्याची व्यवस्था करण्याकरता तुमच्या पाठीशी मी त्या ठिकाणी उभा राहील, परंतु हे काम वेळेच्या अवधीमध्ये आपण पूर्ण करावं अशा प्रकारची विनंती करतो. दुसरं, आपल्या भागामध्ये आपल्याला सिंचन क्षमता वाढवण्याकरता बाकीच्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्याच्या माध्यमातून तलाव तलावांचे गाळ काढणे, बंधाऱ्याचे गाळ काढणे, बंधाऱ्याच्या दुरुस्त्या करणे अशा प्रकारचा सगळा एक प्रकल्प आपण एकशे आठ तलावाची दुरुस्ती आणि दोनशे तेरा बंधाऱ्याची दुरुस्ती अशा पद्धतीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. यालाही वर्षभराच्या कालखंडामध्ये आपल्याला त्याला पूर्णत्वास द्यायचा आहे. आता हे प्रकल्प पूर्ण होणार आहे, पाणी आपल्याला त्या ठिकाणी शेतावर जाणार आहे, परंतु माझी सगळ्या या ठिकाणी शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती राहील, इथे आलेले शेतकरी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनाही माझी विनंती राहील तर याच्यामध्ये आपण हे पाटचाऱ्याच्या कमिट्या त्या ठिकाणी केल्या पाहिजे आणि हे पाटाचं पाणी ज्या ज्या भागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी ग्रामपंचायती वार त्या ठिकाणी कमिट्या केल्या तर त्याच्यामुळे अधिकारी वर्गांनाही त्या ठिकाणी सोयीचं होणार आहे आणि शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी मुबलक पाणी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर त्याही दिशेने आपण त्या ठिकाणी विचार करावा. निश्चितपणे आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की ज्या पद्धतीचा आशीर्वाद आपण या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलेला आहे त्या आशीर्वादाच्या भरोश्यावर निश्चितपणे या निर्वाचन क्षेत्राला जे पंचवीस वर्ष पाहाव्यास मिळालं नाही ते तुम्हाला पाच वर्षामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये पाहाव्यास मिळेल. इतकंच अभिवादन आजच्या प्रसंगी देतो. आपण सगळे बांधव त्या ठिकाणी सगळ्या गावाखेड्यातून आलेले सगळे कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना आश्वस्त करतो की कोणालाही त्या ठिकाणी निराशा होणार नाही अशा प्रकारचं काम या निर्वाचन क्षेत्रामध्ये आपल्याला पाहाव्यास मिळेल. इतकं अभिवचन देतो. आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार. जय भीम, जय भारत.